तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मलकापूर – पारपेठ भागात पावसाने हाहाकार, नागरिकांचा लोकप्रतिनिधींवर सवाल. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या सततच्या पावसाने मलकापूर शहरात हाहाकार माजवला आहे. अख्ख्या शहरात पाणी साचल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. विशेषतः अल्पसंख्याक बहुल पारपेठ भागात पाण्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. खाण्यापिण्याच्या वस्तूंपासून इलेक्ट्रॉनिक साहित्यापर्यंत मोठ्या प्रमाणावर हानी झाल्याची माहिती मिळत आहे. मलकापूर प्रशासनाची पाहणी व तात्काळ कारवाई. नुकसानीची माहिती मिळताच मलकापूर तहसीलचे तहसीलदार राहुल तायडे यांनी नैसर्गिक आपत्ती पथकासह नदीकाठी वस्तीचे अवलोकन केले. त्यांनी तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांना तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. या भागात पाण्याची पातळी एवढ्या प्रमाणात होती की अनेक कुटुंबांना थेट मदतीची गरज भासू लागली होती. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष दानिश शेख यांनी आपल्या सहकाऱ्यांसह प्रत्येक घरी जाऊन विचारपूस केली. त्यांनी नागरिकांना तातडीने मदत मिळावी म्हणून उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिले. मात्र या भागातील लोकप्रतिनिधी मात्र या कठीण प्रसंगी दिसले नाही, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. विकासाच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह. पारपेठ परिसरातून नगर परिषदेमध्ये किमान आठ ते नऊ लोकप्रतिनिधी प्रतिनिधित्व करतात. ते नेहमी आपल्या भागात विकास झाल्याचा दावा करतात. मात्र एका दिवसाच्या पावसातच या भागात अशी परिस्थिती कशी उद्भवली, असा सवाल मतदार करीत आहेत. नागरिकांचा आरोप आहे की विकास कागदावरच राहिला असून प्रत्यक्षात मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या नाही. मागील पंचवार्षिकात काँग्रेसच्या माजी आमदारांनी मलकापूर शहराच्या विकासासाठी भरघोस निधी दिल्याची चर्चा होती. परंतु पारपेठ भागात तो निधी कुठे खर्च झाला याचा हिशोब नाही. यामुळेच नागरिकांचा संताप वाढला असून लोकप्रतिनिधींना लक्ष्य केले जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांचा इशारा. अल्पसंख्याक बहुल या भागातील लोकप्रतिनिधींच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतदार राजा आपल्या मताचा योग्य वापर करून जबाबदारी निश्चित करेल, अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. पूर्वी नगरपरिषदेसमोर काही लोकप्रतिनिधींनी गाढव मोर्चा काढून आपली नाराजी व्यक्त केली होती. जर त्यांनी खरोखर विकास केला असता तर अशा मोर्चाची गरज भासली नसती, असा सवाल मतदार करत आहेत.
मतदारांमध्ये असा विश्वास पसरला आहे की यावेळी नागरिक त्यांच्या प्रतिनिधींना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एकूणच मलकापूरच्या पारपेठ भागातील पावसामुळे झालेल्या नुकसानीने शहरातील अपुऱ्या नियोजनाचा आणि दुर्लक्षित विकासाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आणला आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या कामगिरीवर उघडपणे प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून येणाऱ्या निवडणुकीत मतदार राजाचा निर्णय निर्णायक ठरेल असे संकेत मिळत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.